नमस्कार. पुरंदर तालुक्यातलं अत्यंत महत्त्वाचं धरण मानलं जाणारं जे धरण आहे, म्हणजे पुरंदर तालुक्याला जवळपास त्रेचाळीस गावं आणि त्याच्या संबंधित असलेल्या वाड्या वस्त्या यांना पाणी पुरवठा करणारं आणि जेजुरी शहराला पाणी पुरवठा करणारं मल्हार सागर जलाशय. या मल्हार सागर जलाशयावरती आज आपण आहोत. या कऱ्हा नदीच्या पात्रात जे मल्हार सागर सरोवर आहे, मल्हार सागर धरण आहे, त्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात त्या धरणावरती आपण आहोत. आज पुरंदर तालुक्यात चांगला पाऊस झाला आणि या चांगल्या पावसामुळं खरं म्हणजे धरणात पाणी आलेलं आहे, ज्याला नाझरे धरण म्हटलं जातं, अशा धरणात पाणी आलेलं आहे. आपण या ठिकाणी खरं म्हणजे अधिकाऱ्यांच्या सोबत, जे की अधिकारी या धरणावरती प्रत्यक्षात काम करतात, अशा अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. काय सांगाल, आज खरं तर धरणामध्ये पाणी आलेलं आहे, किती पाणी आलंय आणि इथून पुढे अजून नक्की काय त्याचं विश्लेषण असणार आहे?
अ, नमस्ते, मी अनिल घोडके, शाखाधिकारी, नाझरे धरण शाखा. अ, मागील दोन दिवसापासून पुरंदरचा पश्चिम पट्ट्यात होणाऱ्या पावसामुळे कऱ्हा नदी आणि तिची उपनदी चांबळी नदीमध्ये अ, पाण्याचा प्रवाह सुरू झालेला असल्यामुळे अ, काल अ, आज पहाटे साडेतीन ते अ, चारच्या दरम्यानपासून नाझरे धरणात येवा सुरू झालेला आहे. चालू पावसाळ्यात हा अ, पहिला सेवा नाझरे धरणात सुरू झालेला आहे. सध्या पाण्याचा वेग अ, विसर्ग हा अडीच ते तीन हजार क्युसेक्स इतक्या वेगाने आहे. अ, सकाळी अ, अ, साधारण साडेतीन चार वाजल्यापासून आत्तापर्यंत एक अ, दीडशे अ, दशलक्ष घनफूट एवढं पाणी धरणामध्ये जमा झालेलं आहे. पावसाचं प्रमाण जर असंच राहिलं तर ह्या अ, साठ्यात वाढ होण्याची शक्यता आहे अजून.
मागची परिस्थिती नक्की काय होते, धरणात आधी किती पाणी होतं,
अ, चालू वर्षी मागील वर्षी ध- पाऊस न झाल्यामुळे धरणातील स- प- जिवंत प्लस मृत पाणीसाठा पूर्णपणे संपुष्टात आलेला होता. त्यामुळे धरण पूर्ण कोरडं पडलं होतं. जे काही अ, गाळ वगैरे धरणामध्ये इतक्या वर्षात साठलेला आहे तो प्रत्यक्ष आपण सगळे पाहू शकत होतो. तर अशा परिस्थितीमध्ये नव्यानं पाण्याची अ, अ, स- येण्यास सुरुवात होऊन पाणीसाठा वाढत आहे आता सध्या.
नक्की अजून किती दिवस लागतील धरण शंभर टक्के भरण्यासाठी?
अ, सध्याचा पाण्याचा विसर्ग असाच का अ, नियमित राहिला तर येत्या तीन ते चार दिवसात धरण पूर्ण भरू शकतं आणि ह्याच्यामध्ये काही घट झाली तर ती कालावधी अजून लांबू शकतो.
नक्कीच खरं म्हणजे पुरंदर तालुक्यातल्या कृषी क्षेत्राला जे आहे ते नवी नवसंजीवनी या ठिकाणी धरणाच्या माध्यमातून दिली जाते की शेतकऱ्यांना जे आहे ते मोठ्या प्रमाणात पाणीसाठा जो आहे तो या ठिकाणी उपलब्ध होतो आणि असंच जर विसर्ग किंवा असंच जर पाण्याची संततधार, पावसाची संततधार जर सुरू राहिली तर येत्या तीन ते चार दिवसात नाझरे धरण जे आहे ते शंभर टक्के भरण्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. मनपूर्वक धन्यवाद.